भिवंडी तालुक्यामधील माणकोली गावचा 50वा सुवर्ण महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह सोहळा जल्लोषात साजरा होत आहे. ग्रामस्थ मंडळ माणकोली आयोजित अखंड हरिनाम सप्ताह सोहळा यंदा 50 वर्ष सुवर्ण महोत्सव अतिशय उत्साहात, भक्तिभावात आणि आनंदात साजरा होत आहे. माणकोली गावच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये माणकोली गावच्या माजी सरपंच कल्पना भोईर, करण भोईर, शिवनाथ भोईर यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आले व या सर्व मान्यवरांना आरतीचा देखील मान मिळाला. माणकोली गावातील श्री दत्त मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा होत असून सातही दिवस हरिनामाच्या गजराने वातावरण पवित्र आणि मंगलमय होणार आहे. तर या सप्ताह सोहळ्यामध्ये पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भाविक आणि भक्त मंडळी मोठ्या संख्येने उत्साहाने हजेरी देखील लावत आहेत. सुवर्ण महोत्सवाचे औचित्य साधत ग्रामस्थ मंडळ माणकोली यांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. माणकोली गावाने 50 वर्ष अखंड हरिनामाची परंपरा जपली असून हा सुवर्ण महोत्सव आमच्यासाठी अभिमानाचा क्षण असून संपूर्ण गाव एकत्र येऊन भक्तिमय वातावरणात सप्ताह साजरा करत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे.
सर्वप्रथम श्री गुरुदत्त वारकरी संप्रदाय सेवा मंडळ माणकोली आणि ग्रामस्थ मंडळ माणकोली आयोजित हा भव्य मोठा उत्सव या माणकोली गावामध्ये 50 वर्षाची अस्तित्व टिकवणारा हा उत्सव आहे. हा सुवर्ण महोत्सव आहे. सुवर्ण म्हणजे सोनं आणि महोत्सव म्हणजे एक मोठा उत्सव. 50 वर्षाचा दीर्घकाल टिकलेला अस्तित्वाचा हा गौरव करणारा सोहळा म्हणजे आज माणकोली गावामध्ये घडत आहे. गेली भरपूर वर्ष भरपूर हरिभक्त पारायण होऊन गेले, त्यांनी ही परंपरा अजूनपर्यंत जोपासलेली आहे आणि पुढेही तशीच याप्रमाणे आम्ही जोपासणार ही नक्की श्री गुरुदत्ताच्या चरणी आम्ही प्रार्थना करू. नक्कीच भरपूर आमची जे वरिष्ठ मंडळी इथे आहे ते आम्हाला नक्कीच सहकार्य करते. पंडित महाराज असो, रमण महाराज असो, सुरदास महाराज असो, आमचे रोहिदास महाराज असो आणि होऊन गेलेली काही पिढी असो, हे युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी यांचं मेन कार्य आहे की संपूर्ण गावाला एकत्रित करून घेणं आणि संपूर्ण गावकऱ्यांना एकत्रित करून हा मोठा सप्ताहाचा उत्सव करणं. पंढरपूरची यात्रा असो, कुठे आळंदीची यात्रा असो, या भरपूर यात्रा यांच्या माध्यमातून आम्ही पाहतो आणि नक्की सर्व युवकांचा देखील त्यांना सहभाग अशाच प्रकारे राहतो. आमचे गुरुवर्य परमपूज्य कोंडीराम महाराज सांगून गेले की सर्वांनी एकत्रित येऊन काम करा आणि जे तेव्हापासून त्यांची जी परंपरा, जी रूढी आतापर्यंत जी चालू आहे ती वर्षानुवर्ष अशीच चालू राहील आणि श्री गुरुदत्त आणि पांडुरंग त्यांना नक्की उदंड आयुष्य देईल हीच मी या प्रसंगी आपल्यासमोर प्रार्थना करतो.
नक्की त्याच्या मागे पण खूप मोठा हात मी आमचे मॅडम आहे तिथं, त्यांची आताच शिवसेना महिला आघाडी समन्वय या ठिकाणी निवड झाली आणि त्या माजी सरपंच देखील आहेत. या असू द्या, आमचे सुनील रामदास भोईर असू दे, आमचे राम माले असू दे, भरपूर असे आमच्या गावातले असे असे पुढारी आहेत की त्यांनी युवकांना प्रेरित करण्यासाठी ते नक्कीच पुढे राहतात आणि कुठल्याही कुठल्या उत्सवामध्ये ते नक्कीच युवकांना प्रेरित करतात. आणि राहिला प्रसंग जो युवा जी सेना आहे त्याला पुढे नेणारा, ते यांच्या माध्यमातून आम्ही नक्की पूर्ण करू. जो आर्थिक प्रश्न आहे तो आमच्या गावामध्ये कधीच आलेला नाही, कारण आर्थिक प्रश्नाची जेव्हा जेव्हा आमच्या समोर अशी बाब निर्माण होते तेव्हा आमच्या गावातले जे सर्व पुढारी आहेत त्यांचा नक्की मदतीचा हात सर्वांच्या वरती असतो. आणि आमचं गाव असं आहे की त्याला आमच्या चौथ्या देवाची अशी कृपा आहे की आपण कुठलाही कार्य असू दे, कुठला आता मॅचेसचे टुर्नामेंट जरी आपण बघितलं ना तरी आमच्या गावाचा अशी एकी आहे की कोणाला सांगायची गरज नाही, ते स्वतः पुढे येऊन आपल्याला मदत करतात. सप्त्याच्या माध्यमातून मी एवढंच म्हणेन की वाईट जी प्रवृत्ती आहे त्याच्यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे आणि जेवढे जेवढे चांगलं आपल्याला करता येईल किंवा दुसऱ्यांकडून चांगलं जेवढं घेता येईल तेवढं आत्मसात करण्याचा प्रयत्न आपण करूया. Thank you.